मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे ग्रामीणवाडी या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत आणि लाईव्ह पण नव्हतं. फायनली रात्री आपली लाईव्ह झालेली आहे आणि बऱ्यापैकी जी माहिती द्यायची ती लाईव्हमध्ये आपण दिलेली आहे. भरपूर लोक माझ्या प्रतीक्षेत आहेत किंवा माझी वाट बघतायत. मित्रांनो, माझा शारीरिक त्रास भरपूर आहे, पण एवढा सहन करूनही मी सगळे रूट कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटतंय 4 महिन्यापासून, 4-5 महिन्यापासून कंटिन्यू रूट चालू आहेत. एखादा होल्ट होतो मध्ये, नाहीतर डे नाईट प्रोजेक्ट आहेत जे आपले 3-4 वर्ष, 3 वर्षापासून किंवा 3.5 वर्षापासून लोक वेटिंगला होते, त्यांना कव्हर करण्याचं काम आपण यावर्षी केलेलं आहे सगळ्यात पहिलं. कारण ते 2-2 वर्ष, 3-3 वर्ष आपल्याकडून चुकून राहिले, कारण ते आउटसाईड राहिला असल्यामुळं रोडच्या.
एका पॉईंटसाठी आपलं जाणं झालं नाही किंवा तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. पण आपण सगळ्यात पहिलं यावर्षी आपलं एक धोरण होतं की जे जुने लोक आहेत, जे फार दिवसापासून वेटिंगला आहेत, त्यांना पहिलं कव्हर करूयात आणि मग व्हिडिओ टाकूयात, आहे की नाही? तर फायनली आपण आज व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. लवकरच तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत माहिती होतील. नवीन काय शोध लागलाय, नवीन काय प्रवाह आपल्यापर्यंत पोहोचलंय किंवा ते जे नवीन पाणी शोधक झाले आहेत त्यांच्यापर्यंतही पोहोचण्याचा प्रयत्न होईल. तर मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये पाणी शोधणं सहज सोपं झालंय, शक्य झालंय आणि आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी पोहोचवणार आहोत. सगळ्या गोष्टी एवढ्या सहज नाहीत किंवा एवढ्या सोप्या नाहीत. बराच त्रास होतो म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे शोधता शोधता मोठं ग्राउंड करावं लागतं. मोठ्या ग्राउंड नंतर तुम्हाला त्रासही भरपूर होतो, उष्णता भरपूर वाढलेली आहे. लवकरच सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नवीन प्रयोग काय आलाय, नवीन काय सापडलंय, पाण्याचं सुपरहिट रेट भरपूर वाढलेला आहे आणि लोक पण भरपूर वाढलेत चॅनलवर. मला असं वाटतं सगळ्यापर्यंत पोहोचणं तर शक्य होणार नाही, पण जेवढ्यापर्यंत मॅक्झिमम आता राहिलेलं 1.5 महिन्यापर्यंत पोहोचायचे पोहोचू. पण मला असं वाटतं त्याच्या अगोदर तुम्ही स्वतःचे प्रयोग स्वतः जर केले तर फार छान राहतील. आज डॉक्टरकडे जाऊन आलोय, गुडघ्याला भरपूर त्रास आहे, दोन्हीला आहे, पण या उजव्या गुडघ्याला जास्त आहे आणि दोन्हीच्या एक साईडच्या गादी घासलेल्या आहेत, हा आतमधल्या डोळ्याच्या साईडच्या. गोळ्या वगैरे दिल्यात, औषधं दिलेत. आता त्याचा 8 दिवस तर मला उपचार करायला सांगितलं, त्याच्यानंतर MRI होणार आहे. MRIच्या नंतर काय जाणवतंय ते आपल्याला कळलंच. पण मला असं वाटतंय तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं सगळं ठीक होईल. 8 दिवस तर आराम नाही, पण मला वाटतं 3-4 दिवस जरी वाटलं ना ओके आहे, तर 11 तारखेला आपला रूट सुरू होईल. 11 तारखेच्या रूटमध्ये बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, लातूर आणि धाराशिव हा पार्ट आपण स्लोमध्ये घेणार आहोत. एक दिवस एक्स्ट्रा जरी गेला तरी चालेल, पण आता मला वाटतं थोडीशी धावपळ कमी करावी लागेल. नांगरटी जर कोणी केलेले असतील तर त्याच्यामध्ये आपले प्रोजेक्ट होणं थोडं अवघड आहे. ना डॉक्टरांनी सांगितलं नांगरटामध्ये चालूच नका, नांगरले त्या शेतामध्ये. तर प्रयत्न हा राहील की जिथे प्लेन शेती असेल तिथं आपण काम करूयात. तर चला, भरपूर व्हिडिओ सुपर हिट होऊन आपल्यापर्यंत आले, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांना आनंद होईल तुम्हाला ते व्हिडिओ पाहून पण, आणि तुम्हालाही तशाच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील, पाणी तुम्हाला भेटेल. तुम्ही शोधा, भरपूर काही टेक्निकली आपण काम केलेले आहे प्रयोगामध्ये, भरपूर पाणी शोधक कामही करतायत. मला असं वाटतं त्यांना भरपूर यश मिळो आणि शेतकऱ्यांनाही पाणी भेटावं. तर चला मित्रांनो, आता जास्त काही बोलणार नाही. व्हिडिओ नाही येण्याचं कारण एवढंच होतं की आपल्याला जे जुने सबस्क्रायबर होते त्यांच्यापर्यंत पोहोचायचं होतं आणि अशी वेगळी काही कारणं होते. डे नाईट प्रोजेक्ट चालू आहेत, सगळ्यांना माहीत आहे. फक्त जे ठराविक लोक व्हिडिओच्या ह्याच्यात असतात, व्हिडिओ शोध म्हणजे प्रतीक्षेत, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नाही पोहोचला त्यांना वाटतं सरांनी रूट बंद केली काय नो. रूट वगैरे काही बंद नव्हतं, रूट कंटिन्यू चालू आहेत. तकलीफ झाली त्याच्यामुळे आपल्याला रूट बंद ठेवावं लागले. आता एक 3-4 दिवसापासून अजून एक 3-4 दिवस बंद राहतील मला वाटतंय. फार फोन करून तुम्ही परेशान होऊ नका आणि मलाही परेशान करू नका. आपण प्रोजेक्ट करूयात, तुमच्यापर्यंत मी पोहोचेल, आपली भेट नक्की होईल, त्यात काही शंका नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तेवढंच, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.